सोमवारची शिवामुठीची कहाणी आठपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांचं तो चांगला प्रतिपाळ करी नावडतीला जेवायला उष्ट नेसायला जाडं भरडं राहायला गुरांचं बेड दिलं गुराख्याचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ही राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवा मूठ वाहतो यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीच जातं मुलं बाळं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर येते त्यांच्याबरोबर देवळात गेली नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावडती म्हणाली काय कायगबायांनो वसावसता आम्ही शिवामुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मूठ चिमुठ तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध घ्यावे दोन बेलांची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवा ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणावं तांदूळ व्हावेत संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपवास नाही निभावला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा अवस्था पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेऊन जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली सारा दिवस उपवास केला दिलं ते तिनं गाईला घातलं शंकरांची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावड घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठीश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपवास केला शंकरांना बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यांना विचारलं देवा तुझा देव कुठे आहे नावडतीने जबाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहेत काटे कुठे आहेत साप वाघ आहेत तिथे माझा देव आहे पुढे तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं लागली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू मनु लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्न जडिताचे काम झाले हंड्या ग्लास लागली स्वयंभू महादेवाची पिंड झाली सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं नावडती पूजा करू लागली गंध फूल वाहू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठीश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिलं राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने न्यायला दिले खुंटीवर पागोट ठेवून तळ पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ दृश्य झालं राजा परत आला माझं पागोटो देवळी राहिलं देवाकडे देवळाकडे आणायला गेला तो तिथे एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंड आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्याने सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण